नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे आंबट गोड तिखट अशी चटपटीत चिंचेची कढी. मी चिंच घेतलेल्या आहे थोड्या. चिंच व्यवस्थित अशा साफ करून घ्यायच्या. हे बघा, चिंचच्या आजूबाजूच्या ज्या शिरा असतात त्या सर्व काढून टाकायच्या. अशा प्रकारे मी सर्व चिंच साफ करून घेतलेले आहे. हे बघा, सर्व शिरा काढून व्यवस्थित अशा स्वच्छ करून घेतलेल्या आहे. त्यानंतर मी गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये मी चिंच 2 ते 3 तास भिजवून घेणार आहे. चिंच भिजवेपर्यंत काय काय साहित्य लागते चिंचेच्या कढीसाठी ते बघूया. मी घेतलं आहे गूळ, लसूण, तेल, मीठ, बेसन पीठ, लाल मिरची, शेंगदाणे, जिरे, हळद आणि मोहरी आणि कढीपत्ता. हे सर्व साहित्य मी घेतलेले आहे. सर्वात आधी शेंगदाणे, लसूण, थोडा 2-4 कांड्या मी लसूण टाकलेला आहे आणि त्यामध्ये कढीपत्ता. हे सर्व साहित्य मी दळून घेणार आहे, बारीक वाटण करून घेणार आहे. हे बघा, असे बारीक वाटण करून घेतलेले आहे. तोपर्यंत चिंचाही भिजलेले आहे. चिंचा बघा छान असे भिजून वरती आलेले आहे. चिंचा मी आता व्यवस्थित अशा चुरून घेणार आहे. पूर्ण त्याची बारीक पेस्ट करून काढून घेणार आहे. हे बघा, पूर्णपणे चिंचोके बाजूला होतात आणि चिंचेचा गर हा बाजूला होतो. हे सर्व चुरून झाल्यानंतर मी एका चाळणीमध्ये ते पूर्ण मिश्रण चाळून घेणार आहे. चिंचेचे पाणी बघा कसे निघालेले आहे, घट्ट असे. चिंचोके बाजूला राहिले, चिंचेची वरची घाण बाजूला राहिली, पाणी छान असे मोकळे झालेले आहे. पाणी गाळून झाल्यानंतर मी आता चिंचेच्या कढीला फोडणी घालते. फोडणीसाठी मी एक पातेले ठेवलेले आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल तापल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी व्यवस्थित फुटल्यानंतर जिरे टाकायचे. त्यानंतर लसूण, हळद, लाल मिरची. लाल मिरची मी माझ्या अंदाजाने टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता, कमी जास्त. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. नंतर चिंचेचे पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचे. चिंचेचे पाणी टाकल्यानंतर जी शेंगदाण्याची पेस्ट बनवली होती ती टाकून घ्यायची. कढीपत्ता, कढीपत्त्याशिवाय टेस्ट येत नाही कढीला, म्हणून मी किती मोठा कढीपत्ता टाकलेला आहे. बेसन पीठ घेतलेले होते, बेसन पीठ मी आता पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. बघा, पूर्ण मी बेसन पीठ कालवून घेतलेले आहे पाण्यामध्ये, ते पण मी आता कढीमध्ये टाकून देणार आहे. ते पण कढीत टाकून दिले. त्यानंतर तुम्हाला किती पाणी पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. चवीनुसार मीठ, कढी जास्त आहे त्यामुळे मी मीठ 3 चमचे टाकून घेतलेले आहे. सर्वात शेवट मी गूळ टाकणार आहे. पूर्ण मी गूळ टाकून दिलेला आहे आणि कमी गॅसमध्ये कढीला थोडं हलवत राहणार आहे. अशा प्रकारे कढी आंबट गोड तिखट अशी तयार झालेली आहे. तुम्हाला कढी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा. कढी एकदा नक्की बघून बघा आणि कढी प्यायला पण छान लागते. कढी प्यायला ये म्हटलं बाय, या मग कढी प्यायला.